आपल्या ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष या शाळेमध्ये मी मतदान करतो मग आमच्या खासदारकीचा असो किंवा आमदारकीचा असो पण ह्या जागेत आत्ता काढादी कॅन्डिडेट आहेत इथे उमेदवार आहेत असेंब्लीला तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता शांत स्वभावाचा सगळ्यांचं समजून घेणारा सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेनं उमेदवारी दिली होती पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही मग मानेने ह्याने सपोर्ट केला धनराज दिना एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे नाही मेसेज नक्की असं काय नाही त्यांना शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली की तो मतदारसंघ हा आमचा दक्षिण मतदारसंघ ज्या ठिकाणी मी दोनदा मुख्यमंत्र्याची निवडणूक लढवली होती आणि दोन्ही वेळेस विजयी झालेलो होतो त्याच्या अगोदर देवकते साहेब आमचे अनेक वेळेस तिथून निवडून आलेले होते हा काँग्रेसचा मतदारसंघ एक वेळेस त्यांचा कधीतरी मधल्या वेळेस निवडून आला उमेदवार आणि त्याच्यावर त्यांनी स्वतःच्या नावावर सगळा मतदारसंघ घेणं हे चुकीचं आहे नाही मला नाही वाटत ते सम्झु सकता। आमें तंचा लेला है कि सा लेला है ते समजू बर शकता आम्ही त्यांच्या नजरेला आणून दिलेलं आहे की असं असं तुम्ही गडबडी ते केलेलं आहे म्हणून हे बरोबर नाही हे आम्ही आणून दिलेलं आहे आपला पाठिंबा आता काँग्रेसचा अधिकृत पाठिंबा हा हो, हो, हो। माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका